तुम्हाला पाहिजे त्या ड्रिचिंग करा, पाहिजे ते फवारे मारा, पण शेवटचे तीन जे स्प्रे आहे ते माझ्या पद्धतीने घ्या, तुमची शंभर टक्के फ्लावरची शाश्वती आपण देतो आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या फ्लावरच्या प्लॉटमध्ये आहे आणि फ्लावरला भरमसाठ असा बाजार सध्या चालू आहे. मित्रांनो, पंधरा ते वीस रुपये फ्लावरला मार्केट आहे आणि पंधरा ते वीस रुपयामध्ये माझ्या शेतकऱ्याचे भरपूर सारे पैसे होणार आहे. पण मित्रांनो, लागवडी ह्या भरपूर झाल्या होत्या, मग बाजार आहे कसे? तर तुम्हाला सांगायचं आहे का बऱ्याचशा ज्या परतीचा पाऊस आहे या पावसामध्ये बऱ्याचशा फ्लावरी खराब झाल्या. तर मित्रांनो, पैसे होणारा शेतकरी कमी आहे आणि ज्यांच्या फ्लावरी खराब झाल्या असा शेतकरी मोठा आहे. तर मित्रांनो, आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना काही स्प्रेचं शेड्यूल आपण दिलं होतं का जे शेवटचे पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ स्प्रे पाच पाच दिवसाच्या अंतरावरती मारायचे होते. तर ज्या शेतकऱ्यांनी मारले तर त्यांचा भरपूर सारा असा फायदा झाला. मला फीडबॅक त्यांचे फोन येत आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन येतात तर फ्लावर खराब झाली, काय केलं पाहिजे? तर त्यांना विचारलं तर ते असे काही प्रभावी फवारे त्यांनी काही घेतले नाही, त्याच्यामुळे बराचसा माल त्यांचा डॅमेज झाला. तर मित्रांनो, आणि माल एकदा डॅमेज झाल्यानंतर व्हरायटी फ्लावर जे प्लॉट हातातून गेल्यानंतर आपण किती भारी फवारा त्याला मारला तर कोणत्याही प्रकारचा रिझल्ट येत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं, ज्यावेळेस तुम्ही लागवड करता, लागवड करताना आपल्याला सरी उंच पाडायची आहे, जेणेकरून पावसाचं पाणी खाली राहील, सर फ्लावर आपली उंबरठ्यावरती शाबूत व्यवस्थित राहू शकते, अशा पद्धतीने लागवडी करायची आहे. त्यांना तुम्हाला पाहिजे त्या ड्रिचिंग करा, पाहिजे ते फवारे मारा, पण शेवटचे तीन जे स्प्रे आहे ते माझ्या पद्धतीने घ्या, तुमची शंभर टक्के फ्लावरची शाश्वती आपण देतो आहे. तर मित्रांनो, तर आपल्याला फवारे काय घ्यायचे याच्यासाठी आपण हा व्हिडिओ एक आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाग्रामसाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करू शकता. तर आपण पहिला फवारा जो आपण सजेस्ट करतो तर तो फवारा आपला मॅट्रिक्स पस्तीस टक्के याच्या त्याच्यासोबत आपण एम पंचेचाळीस घेतो आणि याच्यामध्ये आपण एक व्हॅलिडा म्हणून औषध देतो. ह्या तिन्हींचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फ्लावर ज्यावेळेस पंचेचाळीस दिवसाची होती त्यावेळेस आपल्याला मॅट्रिक्स पस्तीस टक्के, त्याच्यात एम पंचेचाळीस आणि त्याच्यामध्ये व्हॅलिडा घ्यायचं आहे. ह्या तिन्हींचा स्प्रे करून आपल्याला पंचेचाळीसाव्या दिवशी हा तिन्हींचा स्प्रे करायचा आहे. मित्रांनो, हा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला मध्ये जर वाटलं कोणतं जर पांढरी माशी कीटकनाशक असेल ते तुम्ही मारू शकता. पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर आपल्याला पन्नासाव्या दिवशी हा क कवचचा स्प्रे घ्यायचा आहे. कवचसोबत आपल्याला कस्टोड्या घ्यायचा आहे. हे आदामाचा कस्टोड्या आहे, कस्टोड्या घ्यायचा आहे आणि या कस्टोड्यामध्ये आपल्याला कासोबी पण याच्यासोबत टाकायचा आहे. तिन्ही औषधांचा स्प्रे आपल्याला जो पंच पन्नासाव्या दिवशी हा तिन्ही औषधांचा स्प्रे घ्यायचा आहे. त्या स्प्रेमध्ये आपल्याला कस्टोड्या घ्यायचा आहे, साधारणतः लिटरला एक मिली, एक ते दीड मिली घेऊ शकता. त्याच्यासोबत आपल्याला कवच घ्यायचं आहे, ते कवच पण आपण एक मिली घ्यायचं आहे, एक ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला कासोबी घ्यायचा आहे. तर हा जो कासोबी आहे, हे कासोबी आपल्याला एक मिलीनं लिटरला वापरायचं आहे. हा आपल्याला दोन नंबरचा स्प्रे घ्यायचा आहे. हा साधारणतः आपल्याला पन्नासाव्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे आणि पन्नास दिवस झाल्यानंतर आपल्याला पाच दिवस जाऊन द्यायचे आहे आणि पंचावन्नव्या दिवशी आपल्याला धानुकाचं जे कोनिका आहे हे कोनिका आपल्याला प पंचावन्नव्या दिवशी घ्यायचं आहे. मित्रांनो, पंचावन्न दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर हे तीन स्प्रे जर तुमचे व्यवस्थित झाले तर आपल्याला साठाव्या दिवशी ही आपली फ्लावर साठ पाच साठाव्या दिवशी हार्वेस्टिंगला येते. आणि ह्या पंधरा दिवसाचा शेड्यूल आपलं जर फिट असलं तर कोणत्याही प्रकारचा करपा, त्याला घाण्या किंवा फ्लावरच्या फुलावरती टीक कोणतीही येणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी घेतोय. फक्त मित्रांनो करायचं काय आहे, फवारे घेताना आपल्याला पाण्याचा पी एच चेक करायचा आहे. आपल्याला पाण्याचा पी एच सहा पाहिजे आणि फवारा घेताना संध्याकाळी चार नंतर फवारा घेतला गेला पाहिजे. सकाळचं दैवारात पण फवारा घ्यायचा नाही, संध्याकाळी चार नंतर फवारा घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचं कसंही वारं पण आपल्याला नाही पाहिजे, की शंभर टक्के फवारा आपला त्या फ्लावरवरती बसला पाहिजे. मित्रांनो काय होतं, फवारे मारत असताना आपल्याला बॅटरी पंप असतात, जे छोटे फ्लावर आहे तोपर्यंत आपण त्या फवाऱ्याला त्या फ्लावरला आपण फवारा मारू शकतो. साधारणतः पंचेचाळीस दिवसानंतर पस्तीस दिवसानंतर फ्लावरचा ग्रोथ चांगला होतो आणि फ्लावरचं जे खाली पानांचं बूड आहे, जे आपण दाट पानं असतात त्याच्यामध्ये फवारा तो व्यवस्थित जात नाही. फवारावरून दिसतोय पाडताना पण फ्लावरच्या आतमध्ये तो फवारा जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला एस टी पी ब्लोअर किंवा पेट्रोल पंप पाठीवरचा पेट्रोल पंपाच्या साहाय्याने हे तीन स्प्रे मारायचे आहे. तुम्हाला सांगतो एकदम शाश्वत शंभर टक्के रिझल्ट आपले हे औषधं तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, जर ह्या बाजारामध्ये आजच्या बाजारामध्ये जर फ्लावरचा एक एकर जरी शेतकऱ्याला प्लॉट हाताशी लागला तर साधारणतः त्या शेतकऱ्याचे तीन लाख रुपये कुठेच गेले नाही. मित्रांनो, साधारणतः औषधाला खर्च काय होतो, आपण दुसरे फवारे जे मारतच असतो, पण जर चांगलं मॉलिक्यूल जर आपण दमदार मा मॉलिक्यूल जर मारलं तर आपली फ्लावर ही शंभर टक्के यशस्वी सक्सेस ही शंभर टक्के सक्सेस होते. हे माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर मित्रांनो, हे स्प्रे आपल्याला मारायचे आहे. तर तुम्हाला मी म्हटलं पहिल्यांदा काय करायचं आहे, जे तुम्ही लागवडीनंतर ज्या तुम्हाला दोन ड्रिचिंग पण मी माझ्या शेतकऱ्यांना फोनवर सांगत असतो, त्याचा पण व्हिडिओ आपण बनवलेला आहे, मधले जे फवारे आहे त्याचा व्हिडिओ. पण फ्लावर पिकासाठी हे तीन फवारे खूप महत्त्वाचे आहे. हे ह्या परतीच्या पावसावरून किंवा ह्या बाजारावरून असं वाटायला लागलं, कारण मित्रांनो बरेचसे प्लॉट मी पाहतो पानच राहिले नाही, फ्लावरचे गड्डे बाकी आहे, फक्त फुलं दिसतात, पाला सगळा गळून गेला. आणि काय होतं, फ्लावरला वजन जे आपण विक्रीला वजन वाढण्यासाठी पाला फुलापेक्षा पाला पण तितकाच मॅटर करतो.
मित्रांनो, पाला जर चांगला असला तर नक्कीच आपल्याला वजनसुद्धा वाढतं आणि दमदार रेटमध्ये आपल्याला पैसे पाल्याचेसुद्धा होऊन जातात. शेतीमधला एकच पीक शेतीमधलं आहे का हे पाल्याचासुद्धा पैसा करून देतं. मित्रांनो, त्याच्यासाठी आपला पालासुद्धा निरोगी असला पाहिजे आणि पाला जर निरोगी असला तर आपलं येणारं फूलसुद्धा हे निरोगी राहतं. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे आणि आमच्या चॅनलला फॉलो, सबस्क्रायबर नक्की करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहायच्या नादामध्ये आपला व्हिडिओ लाईक करायचा तुम्ही विसरता हे मला माहिती आहे, त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ लाईक करून घ्यायचा आहे. धन्यवाद.